तुम्हीं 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 तो तो मैंड़ार मैंड़ार, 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 एक मिनिट भिक्कू संघाला म्हणे संघदान करण्यासाठी इथं परमिशन नाही इथं जय भीम आले आले का त्यांना व्हिडिओ बनवायला परमिशन नाही त्यांना फोटो काढायला परमिशन नाही इथं जर कोणते मनुवादी आले तर हे लोक त्यांना परमिशन देतात त्यांच्या चमच्यासारखे समज चमच्या प्रॉपर्टी आहे का माहिती हे बाबासाहेबांच्या लेकराची प्रॉपर्टी आहे आमच्या बापाची प्रॉपर्टी आहे आमचा अधिकार आहे इथं कोणा मनुवाद्याचा अधिकार नाही इथं आमच्या आम समाजावर काय ते लोक आर एस एस चे पिल्ले आहेत यांना आज जे भेटते की नाही यांच्या ढेऱ्या फुकतात यांचं पोट भरते यांना समाजाशी काही लेन देण नाही जे भिमाल्याची प्रॉपर्टी आहे आमच्या बापाची प्रॉपर्टी आहे कोणी मैता लाल रोखू शकत नाही कमिटी नाही तर तुम्हाला कोण सांगत आमच्या पोल्या करायला कमिटी कशी बोलत नाही तुमच्या ड्युटी आहे इथं ते कशी काय बोला हे कशी काय बोलते

thank